बालदोस्तांनो, 15 ऑगस्ट 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही बरं. त्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या स्वातंत्र्य संग्रामात स्त्रिया देखील मागे नव्हत्या. ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा त्या सर्व हुतात्म्यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून आपल्यासमोर नवरात्र विशेष कथामालिकेतील आपले चौथे पुष्प अर्पण करत आहे, शूरवीर प्रीतिलतेला. चला तर मग मित्रांनो, आज ऐकूया कथा शूरवीर प्रीतिलता. ही कथा बालभारतीच्या सन 1990च्या इयत्ता तिसरीच्या पुस्तकात संकलित केली असून कथेचे लेखक आहेत प्रकाश विनायक कामत.
त्यावेळी भारतावर इंग्रज राज्य करत होते. ते भारतीय लोकांना कमी लेखत, त्यांचा अपमान करत. ही वाईट दशा संपावी म्हणून अनेक भारतीय प्रयत्न करत होते. भारत स्वतंत्र होणे हाच त्यावर एकमेव उपाय होता. म्हणून स्वातंत्र्यासाठी जनतेने लढा पुकारला. हा लढा दडपून टाकण्यासाठी इंग्रजांनी बंदूक उचलली. देशभक्त जनतेवर ते गोळीबार करू लागले. त्यात अनेक स्त्री पुरुष मारले गेले. आता देशभक्त देखील शस्त्रे जमवून जुलमी इंग्रजांना व त्यांच्या शिपायांना ठार करू लागले. अशा देशभक्तांना क्रांतिकारक म्हणत. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात या क्रांतिकारकांचा वाटा फार मोठा आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राण तळहातावर घेऊन ते इंग्रजांशी लढले. अशाच एका क्रांतिकारक तरुण मुलीची ही गोष्ट आहे. त्या तरुणीचे नाव होते प्रीतिलता वद्दार. ही बंगालमधील चितगावची राहणारी होती. ती पैशाने गरीब पण देशभक्तीने श्रीमंत होती. त्यावेळी क्रांतिकारकांच्या अनेक संघटना होत्या. त्यातल्या एका संघटनेची प्रीतिलता सभासद झाली. सूर्यसेन नावाचे एक देशभक्त त्या संघटनेचे अध्यक्ष होते. क्रांतिकारकांच्या संघटना जुलमी इंग्रजांवर आणि त्यांच्या शिपायांवर लपून छपून हल्ले करत. त्यांना सळो की पळो करून सोडत. इंग्रज या क्रांतिकारकांच्या शोधात असत. त्यांच्या लपण्याच्या जागा हुडकून काढत. हे क्रांतिकारक एकदा दालघाट नावाच्या खेड्यात लपून बसले होते. इंग्रजांना या गुप्त जागेचा सुगावा लागला. त्यांनी त्या खेड्याला गराडा घातला. आता इंग्रजांच्या तावडीतून सुटणे कठीण दिसू लागले. तेव्हा या क्रांतिकारकांनी इंग्रजांवर तुटून पडण्याचा निर्णय घेतला.
आपल्या बंदुका सरसावून ते बाहेर पडले आणि इंग्रजांवर धाड धाड गोळ्या झाडू लागले. प्रीतिलता त्यात आघाडीवर होती. इंग्रजांनीही गोळीबार सुरू केला. इंग्रजी शिपायांचा कॅप्टन एक गोरा इंग्रज होता. त्याचे नाव होते कॅमेरॉन. शिपायांची संख्या मोठी होती. त्यांना हरवणे कठीण जाऊ लागले. क्रांतिकारक पकडले जाणार असे दिसू लागताच प्रीतिलतेने युक्ती केली. आपल्या प्राणाची पर्वा न करता ती त्या शिपायांमध्ये शिरली आणि आपल्या बंदुकीतील गोळी झाडून तिने त्या कॅमेरॉनचेच प्राण टिपले. कॅप्टन ठार झालेला दिसताच शिपाई पळत सुटले आणि क्रांतिकारक बचावले. प्रीतिलतेच्या युक्तीची सर्वांनी वाहवा केली. सूर्यसेन म्हणाले, मुली मनाने हळव्या असतात, भित्र्या असतात असे मानले जाते. म्हणून आम्ही त्यांना क्रांतिकारकांच्या संघटनेत सामील करून घेत नव्हतो. पण तू आगळे धैर्य दाखवलेस. शाब्बास! प्रीतिलतेला भरून आले. तिला लगेच त्या क्रांतिकारकांच्या तुकडीची प्रमुख म्हणून नेमण्यात आले. आता पहरातली नावाच्या इंग्रजांच्या एका पोलीस ठाण्यावर हल्ला करण्याचे ठरले. भारत स्वतंत्र व्हावा ही एकमेव इच्छा मनात धरून ते क्रांतिकारक तरुण पहरातलीवर हल्ला करायला निघाले. प्रीतिलता आघाडीवर होती. देशभक्त सूर्यसेन ते दृश्य पाहून भारावून गेले. ते प्रीतिलतेला म्हणाले, मुली, तुझी देशभक्ती आणि धडाडी पाहून मी थक्क झालो आहे. तुझ्यासारख्या वीरांगना आहेत तेव्हा देश स्वतंत्र व्हायला वेळ लागणार नाही. जा, यशस्वी व्हा. वंदे मातरम चा जयघोष करत प्रीतिलता आणि तिचे सोबती त्या पहारेतील ठाण्याकडे निघाले. सर्वत्र अंधार पसरलेला होता. काट्यागोट्यातून ठेचाळत ते मार्ग काढत होते. पहरातीला ते मध्यरात्री पोहोचले. तिथल्या क्लबात इंग्रज लोक मौज करत होते. प्रीतिलतेच्या तुकडीने त्या क्लबला गाराडा घातला आणि क्षणातच वंदे मातरम म्हणून तिने क्लबाचे रक्षण करणाऱ्या इंग्रजांच्या शिपायांवर गोळी झाडली. इंग्रज गडबडले, घाबरले, कसेबसे धावत पळत बंदुका सावरून बाहेर आले. देशभक्तीने पेटलेल्या प्रीतिलतेने अनेक शिपायांचे मुडदे पाडले. त्या रणचंडिकेचा तो आवेश पाहून इंग्रजही चकित झाले. पण दुर्दैवाने त्या चकमकीत इंग्रजांच्या बंदुकीतून सुटलेली एक गोळी प्रीतिलतेला लागली आणि ती कोसळली. पण कोसळतानाही तिच्या ओठातून वंदे मातरम हा एकच जयघोष बाहेर पडत होता. क्रांतिकारक हळहळले. इंग्रजांनाही त्या कोवळ्या तरुणाच्या धाडसापुढे मस्तक झुकवले.
प्रीतिलतेचे बलिदान वाया गेले नाही. त्यानंतर काही वर्षातच भारत स्वतंत्र झाला. मित्रांनो, कळलं ना स्वातंत्र्य मिळवणे किती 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 कठीण होते आणि त्याहून ते कठीण आहे ते टिकवणे. हा देश आज आपल्यासमोर उभा आहे तो या अशा अनेक हुतात्म्यांच्या रक्तातून. त्यांचे बलिदान कधीच कधीच वाया जाऊ देऊ नका. गमभनच्या यूट्यूब वाहिनीवरती तुम्ही अशाच छान छान कथांचा आस्वाद घेत राहा. पाहत रहा गमभन मराठी भाषेची कार्यशाळा ही आमची यूट्यूब वाहिनी. उद्या भेटू एका नवीन कथेसह. तोवर धन्यवाद.